आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
मिरज शहरातील समतानगर परिसरामध्ये शेतात विजेचा शॉक लागून शेतमजूर महिला जागीच ठार झाली आहे. मंगल नारायण निकम असं मृत शेतमजूर महिलेचे नाव आहे. विजेची तार तुटून शेतात पडली होती. शेतात काम करत असताना या महिलेचा त्या तारेला स्पर्श झाल्यामुळे तिला विजेचा शॉक लागला आणि त्यांचा मृत्यू झाला. मंगल निकम यांच्या पार्थिवावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात येत आहे. निकम यांच्या पश्चात पती, दोन मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे गरीब कुटुंबावर मोठा घाला बसला आहे. समतानगरमध्ये राहणाऱ्या मंगल नारायण निकम वय पासष्ट या जुना हरिपूर रोड सातपुते माळा या ठिकाणी शेतमजुरीसाठी गेल्या होत्या. एमएसईबीच्या अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली असून या पीडित महिलेच्या कुटुंबियांना शासनाने न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
समतानगर सातपुते मळा येथे मंगल नारायण निकम या महिला शेतमजूर करण्यासाठी कामाला गेल्या असता तिथून ते कामावरून परत येत असताना की शेतामध्ये एम एस सी बीची मेन वायर तुटून पडली होती. त्या ठिकाणी येत असताना त्यांचा त्या वाय वायरीवर पाय पडून त्यांचा त्या ठिकाणी जागी मृत्यू झालेला आहे. तरी आमची नातेवाईकाची आमची सगळ्यांची मागणी आहे की एम एस सी बी जे कोणी अधिकारी असतील या ठिकाणी ती वायर त्या ठिकाणी दुरुस्त केली नाही किंवा काही जे त्यांचा प्रकार असेल यांच्यावर दोषी जे असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि शासनाकडून या कुटुंबाला शास तात्काळ मदत व्हावी ही आमची प्रथम मागणी आहे. आणि असे प्रकार वारंवार ह्या भागात घडत आहेत तरी याचा बंदोबस्त म ह्याने एम एस सी विभागाने तात्काळ करावा.
नारायण निकम आणि आई कामाला जात होती शेतमजुरीला आणि रानात ती वायर तुटून पडलेली, ती कडवाळात पडल्यामुळं दिसली नाही आणि ती शॉक लागून हे झालेली. आणि मंगल नारायण निकम आमच्या आईचं नाव असून
आमची मागणी आहे की
आमची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा त्याच्यावर.
न्याय मिळावा. M S C B.